खरी इच्छा माझ्या मनात ती होती की कधी एकदा यांना भेटतोय. त्यांच्या मालिकेच्या सेटवर आल्यानंतर खूप मला बरं वाटलं. ईशाला कडकडून भेटलो, किशोरीताईला कडकडून भेटलो. तिच्यासारखी प्रेमळ व्यक्ती नाही. तर अक्षर कोठारी हा जो नट ही भूमिका साकारतोय तोही तितकाच शांत आहे असं नाही म्हणणार मी, पण तेवढाच साधा आहे, खूप चांगला आहे मनाने. काही शिकवण मिळत नाही, धडा मिळतो तुम्हाला आयुष्याचा की बास आता सगळं मज्जा केलीस ना, आता भोग.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेत अद्वैतचं लग्न आहे आणि अद्वैतच्या लग्नासाठी खास मल्हार आलेला आहे. कसा आहे?
मी आनंदात आहे आणि मला लग्न सोहळे खूप आवडतात, ज्यामध्ये भरपूर मजा करता येते. आणि आपल्या मराठी मालिकांमधले लग्न सोहळे तर अजूनच इंटरेस्टिंग असतात, त्यात खूप ड्रामा असतो. त्यामुळे आता या ड्रामामध्ये भर पाडण्यासाठी आमच्या मालिकेच्या टीमतर्फे मी आणि स्वरा आलोय. त्यामुळे आजचा पूर्ण दिवस आज अद्वैत, कला आणि या सगळ्या त्यांच्या कुटुंबाबरोबर, चांदेकर कुटुंबियांबरोबर असं आम्ही घालवतोय आणि खूप मजा करतोय.
जेव्हा स्टार प्रवाहाच्या परिवारातून आपण दुसऱ्या परिवारात जातो तेव्हा काय फिलिंग्स असतात, कसं वाटतं?
नाही, प्रश्नच मुळात चुकतोय. स्टार प्रवाहाच्या परिवारातून दुसऱ्या परिवारात जातच नाही, उलट आम्ही त्याच परिवारात इतर कुटुंबियांकडे जातो. मला हे स्टार प्रवाहाचं खूप आवडतं आणि जेन्युइनली मी याबद्दल अनेक वेळा बोललोय की एखादा परिवार चॅनल जेव्हा आपल्या सगळ्या कलाकारांना म्हणतो तेव्हा तो कसा टिकवून ठेवावा याचं फार उत्तम उदाहरण म्हणजे स्टार प्रवाह आहे. कारण आपल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये एकतर ती भावना सतत जागी राहावी यासाठी त्यांचे प्रयत्न असतात. त्यामुळे अनेक कार्यक्रमांमध्ये सुद्धा आम्ही जातो ना, तर तिथे सुद्धा तू जर पाहिलं असशील तर सगळीकडे मराठी कलाकार परफॉर्म करत असतात. इनफॅक्ट ज्या मालिका बंद झाल्या आहेत तर त्यातले सुद्धा कलाकार पुन्हा पुन्हा, म्हणजे आता आता होऊ दे धिंगाणा किंवा इतर कार्यक्रमांमध्ये त्यांना पुन्हा पुन्हा बोलवलं जातं, कारण ते आपल्याच कुटुंबाचा भाग आहेत. त्यामुळे ही भावना स्टार प्रवाहाच्या कलाकारांमध्ये कायम राहावी यासाठी ते प्रयत्न सतत दिसतात. आणि त्यामुळे खरं सांगायचं तर आज काही फार वेगळ्या लोकांबरोबर शूट करायला आलोय असं वाटत नाही. कारण आज कला असेल, म्हणजे ईशा केसकर असेल, अक्षर कोठारी असेल, किशोरीताई असेल किंवा इतर सगळे कलाकार असतील, या सगळ्यांबरोबर काम करताना अरे चा आज यांच्याबरोबर काहीतरी नवीन करता येईल, पण हे आपल्याच कुटुंबाचा भाग आहे, अशी एक भावना मनामध्ये असते. सो खरंच असं काहीतरी कुठेतरी वेगळीकडे जाऊन वेगळ्या लोकांबरोबर काही करतोय असं निश्चित वाटत नाही.
येस. बरं, अद्वैत आणि नयनाचं लग्न आहे, पण कला पण एक चांगली महत्त्वपूर्ण भूमिका साकारते आणि कदाचित हा ट्विस्ट असेल तर कलासोबत याआधी काम केलंय, पण आता जेव्हा कळलं की अरे इकडे जायचंय, मग कलाला भेटायचंय किंवा किशोरीताईंना भेटायचंय, किती छान वाटतं.
अरे उलट मेन माझ्यासाठी काय म्हणू आपण, खरी इच्छा माझ्या मनात ती होती की कधी एकदा यांना भेटतोय. काय होतं, आपण एखादी मालिका काही वर्ष करतो, त्या मालिकेतल्या कलाकारांबरोबर तुमचं एक प्रकारचं बॉन्डिंग झालेलं असतं आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्या प्रोजेक्टवर काम करायला लागता तेव्हा किती नाही म्हणलं तरी तुम्ही त्या आठवणी कधी विसरत नाही.
अ, त्यामुळे अ, कला म्हणजेच ईशा केसकर आणि अ, संगीताताई म्हणजेच अ, किशोरी, अ, आपल्या किशोरीताई लाडक्या, त्यांच्याबरोबर मी यापूर्वी एक मालिका केली आहे. मध्ये आत्ता तुझेच मी गीत गाता चालू असतानाच आमच्या समोरच्या सेटवर किशोरीताईंचा वावर रोज असायचा. त्यामुळे मग परत एकदा आमचे त्या मालिकेतले किस्से किंवा अरे आपण काय मजा केली होती हे खूप यायचं. बरं, दोघी मुळात स्वभावाने इतक्या गोड आहेत अ, किंवा इतक्या उत्स्फूर्त आहेत, इतक्या आनंदी, इतक्या पॉझिटिव्ह आहेत की त्यांच्याबरोबर अ, तुम्ही राहिल्यानंतर वेळ खूप मजेत जातो, छान जातो. तर त्यामुळे अ, त्यांना कधी एकदा भेटतोय असं झालं होतं. इतर वेळेला खूप ठरवणं होतं आपण भेटूया भेटूया, घरी ये घरी ये, पण ते जमत नाही. पण आज या निमित्तानं त्यांच्या मालिकेच्या सेटवर आल्यानंतर अ, खूप मला बरं वाटलं. ईशाला कडकडून भेटलो, किशोरीताईला कडकडून भेटलो, तिच्यासारखी प्रेमळ व्यक्ती नाही. सो त्यामुळे अ, सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आणि खरं सांगायचं तर स्टार प्रवाहाचे मनापासून आभार माना मला मला मानावेसे वाटतात की अ, या निमित्तानं आम्हाला आमचं पूर्वीचा बॉन्ड किंवा आमची मैत्री परत एकदा you know त्याला रिफ्रेश करता आलं हलकंसं.
बरं, जेव्हा पण आपण लग्नांना वगैरे जातो तेव्हा एक आपलं लग्न कसं झालं होतं तर हे तुला आठवतं का? त्या मेमरीजमध्ये जातोस का?
अ, हो, आणि मला असंही होतं बऱ्याचदा की काय होतं, तुमच्यापैकी ज्यांचं लग्न झालंय त्यांना हे कदाचित पटेल, ज्यांचं नाही झालंय त्यांना कदाचित अ, ही एक शिकवण असेल. बऱ्याचदा असं होतं की अ, मला आठवतंय आमचं लग्न इतकं अ, घाईघाईत झालं. घाईघाईमध्ये म्हणजे सगळं छान झालं, पण इतकं काय काय चालू असतं ना एका वेळेला, सगळ्या लोकांना तुम्हाला भेटायचं असतं, अ, गोंधळ चालू असतो, अरे अच्छा हे झालं का, ते झालं का, you know मानापमान असं नाही, पण प्रत्येक आलेल्या पाहुण्याची खातिरदारी करणं असं खूप असतं. तर त्यामुळे ना बऱ्याचदा असं होतं की ज्यांनी हे सगळं लग्न अरेंज केलंय, म्हणजे मुलाकडचे आणि मुलीकडचे, यांना ते एन्जॉय नाही करतायत. तर मी मालिकेतल्या लग्नांमध्ये जेव्हा जातो किंवा आत्ता आत्ता आमच्या अनेक मित्रांच्या लग्नात जेव्हा गेलोय मी, तर मला अशी लग्न खूप आवडतात जिथे सगळेजण एन्जॉय करतायत. म्हणजे हा ना एक इव्हेंट न राहता तो एक सोहळा होतो. उदाहरणार्थ, अरे चा याचं अमुकचं जेवायची जबाबदारी कोणाकडे आहे, हे पाहुणे जेवले का, हे सगळं बघतायत पण एन्जॉय सुद्धा करतायत. सो अशा वेळेला असं होतं, आईला हे खरं ना मी जर एवढा रिलॅक्स असतो माझ्या लग्नाच्या वेळेला तर हे मला एन्जॉय करता आलं असतं, मला अजून चार लोकांना भेटता आलं असतं. म्हणजे तुला आमच्या लग्नाच्या वेळेसचा किस्सा सांगतो. पुण्यातल्या एम I T college जवळच्या एका, अ, अ, एका हॉलमध्ये आमचं लग्न झालं आणि आम्ही दिवसभर खूप लोकांना भेटलो. म्हणजे एका पॉईंटला जबडा दुखून आला. मला आठवतंय माझ्या शेरवानीचं हे जसं बटन आहे ना, ते बटन एका पॉईंटला तुटलं होतं. सो माझे सगळे फोटो असं हात ठेवून असे वीरमुद्रेमध्ये आहेत सगळे. सो अशा खूप गमती जमती घडत होतात. त्याशिवाय लग्नाला काही मजा नाही. थोड्या वेळाने आम्ही पाहिलं अशी रांग लागली होती ना भेटायला येणाऱ्यांची. तर पुढची पुढचे पाहुणे येईपर्यंत मी आपलं सुखात अशी पटपट असं असं बोलून घ्यायचो. तर आम्ही पाहिलं पजामा आणि साधारण असे कार्टूनचे टी शर्ट घातलेल्या एक दोन मुली अशा येत होत्या. मग आम्ही पाहिलं एक दोन नाही येत, त्या तीन चार, अरे अच्छा सहा, आणि साधारण घरच्या कपड्यांमध्ये त्या मुली आलेल्या होत्या. म्हणजे होजिरीचे पजामे, टी शर्ट, असं आपण घरात कसे असू ना तसे.
ते म्हणे, तुझ्या मैत्रिणी आहेत का? ती म्हणे नाही. तुझ्या आहेत का? म्हटलं नाही. म्हणे मग लग्नात असं काय येतील कोणी? तर आम्हाला दोघांनाही काही कळेना. बरोबर ठीक आहे ठीक आहे असू दे बघूया. म्हणून ते आले. आम्ही आपलं hello hello thank you congratulations, आम्हाला तुम्ही खूप आवडता वगैरे सगळं झालं. हां हां ओके thank you, photo काढूया? हो या ना या ना. दोन जणी या बाजूला, बरं आम्ही भरजरी कपड्यांमध्ये, त्या अशा घरच्या कपड्यांमध्ये, आणि आम्ही फोटो काढले. मग आम्ही त्यांना विचारलं सॉरी मी ओळखलं नाही तुम्हाला, मग तुम्ही म्हणजे मैत्रिणी आहात का किंवा कसं कनेक्शन आहे काय? ते म्हणे नाही, आमचं ना शेजारी गर्ल्स हॉस्टेल आहे, तर आम्हाला कळलं तुमचं लग्न आहे म्हणून आम्ही अशाच आलो. तर <laughs> आम्हाला असं झालं बापरे, म्हणजे ऑब्व्हियसली एक काय म्हणू कलाकाराला भेटायची प्रत्येकाला ओढ असते, पण आम्हाला ती गंमत वाटली की अरे किती जणांना आम्ही भेटलोय. सो सांगायचा मुद्दा हा की अशा लग्नांमध्ये कसं असतं, संगीत असतं, काहीतरी मेजर ड्रामा असतो. सो मला असं होतं की म्हणून मी लग्न खूप एन्जॉय करतो आणि असं वाटतं की अरे यातलं हे ना आपल्या लग्नात मी अजून एन्जॉय करू शकलो असतो. सो म्हणून काय परत लग्न करा असा सल्ला नाही देते तुम्हाला, आहे ते पुरेसं आहे. त्यामुळे आम्ही आहोत त्यामध्ये खूप सुखी आहोत.
लग्न झाल्यावर कोणती शिकवण मिळते?
का असे स्फोटक प्रश्न विचारतेस? लग्न झाल्यानंतर काही शिकवण मिळत नाही, धडा मिळतो तुम्हाला आयुष्याचा की बास आता सगळं मज्जा केलीस ना आता भोग. नाही नाही, गमतीचा भाग वेगळा. लग्नाबद्दल आणि मॅरिड पुरुषांबद्दल आपल्याकडे खूप विनोद केले जातात की आता बघा आता बाबा उद्यापासून अडकलास, आत्ताच काय ते करून घे वगैरे, असं काही नसतं. मला असं वाटतं की तुम्ही तुमचा पार्टनर जर चांगले मित्र असाल, तुमचे दोन कुटुंब एकत्र येऊन तुम्ही जर त्यांना हे सासरकडचे हे माहेरकडचे हा भेदभाव कमी करायला जर तुम्हीच प्रयत्न केलेत ना, तर तुम्ही काही वेगळं नाही करत आहात. उलट तुम्ही वेगळ्या कुटुंबात जाण्यापेक्षा, अर्थात मुलीसाठी हे नेहमी अवघड असतं, तुम्ही दोन कुटुंब एकत्र येत असतात. त्यामुळे कुठली शिकवण म्हणण्यापेक्षा एक एवढी निश्चित की तुम्ही ना स्वतःची खूप ड्रीम्स घेऊन आयुष्यामध्ये आपण जात असतो, मला हे बनायचं मला ते बनायचं, पण लग्नानंतर ही भावना म- मनामध्ये यायला किंवा ती शिकवण मनामध्ये यायला सुरुवात होते की तुम्ही एकटे नाही आहात, आता जे काही ते बरोबर करायचंय तुम्ही. सो त्यामुळे तुमची स्वप्न वेगवेगळी असू शकतात पण प्रवास एकत्र आहे. सो त्यामुळे तुमचा पार्टनर आणि तुम्ही आता सुखात दुःखात अडचणींमध्ये फ्रस्ट्रेशन्समध्ये रागामध्ये चिडचिडीमध्ये आनंदामध्ये तुम्ही एकत्र आहात. ही शिकवण मिळते, मिळायला हवी आणि नसेल मिळाली तर लवकर मिळावी अशा कपल्सना, एवढंच सांगेन.
बरं, लग्नाला किती वर्ष झाली?
आता या फेब्रुवारीमध्ये आमच्या लग्नाला अकरा वर्ष पूर्ण होतील.
बरं, अकरा वर्ष जेव्हा मागे जातोस तेव्हा उखाणा वगैरे आठवतोय लग्नातला घेतलेला, किंवा आता नवीन पण उखाणा तू घेऊ शकतोस तिच्यासाठी?
खरं सांगतो मी, माझी ही काय म्हणू खासियत म्हटली जाते किंवा मला त्याबद्दल माझं फार कौतुक केलं जातं की मला फार फार पटकन इम्प्रॉम्प्टू उखाणा सुचतो. त्यामुळे डेफिनेटली लग्नात काय ते नाही आता आठवणार, पण अ, असा कुठल्याही कार्यक्रमामध्ये पटकन तिने जो घेतलाय त्याला एक पूरक उ- उखाणा घ्यायचा मी प्रयत्न करतो. आज तुमच्या इंटरव्ह्यूच्या निमित्तानं सगळ्यांना हेच सांगतो की लग्न ही नव्हे सज्जा, आणि सुखदाचं नाव घेऊन अ, तुम्हा सगळ्यांना सांगतो की आमचं लग्न म्हणजे it's only मज्जा, it's only मज्जा, it's only मज्जा, सज्जा मज्जा.
अगदी गोड उखाणा घेतला आणि खरंच कौतुक करण्यासारखाच उखाणा घेतलाय.
बाकी काही नाही, असं टलाटो जोडून काहीतरी मी करत असतो वेडेपणा. त्यामुळे मला एक लक्षात आलं की कुठल्याही वेळेला उखाणा आपल्याला विचारायची अ, काय म्हणू शक्यता असते किंवा काहीतरी तयार असावं म्हणून, बाकी काही नाही.
बरं, आता आपण पुन्हा मालिकेकडे येऊयात. या दोघांचं लग्न आहे, अद्वैत आणि नयनाचं. त्यांना शुभेच्छा देताना काय सांगशील?
अद्वैत अ, इतक्या मोठ्या घराण्यातून आहे, इतका शांत आहे, मुलींशी बोलत नाही अ, आणि मुळात अक्षर कोठारी हा जो नट अ, ही भूमिका साकारतोय तोही तितकाच शांत आहे असं नाही म्हणणार मी, पण तेवढाच अ, साधा आहे, खूप चांगला आहे मनाने. त्यामुळे आज अ, त्यांच्या लग्नासाठी आणि पुढे जे काही ट्विस्ट येणार आहेत, जे मला थोडे थोडे माहिती आहेत, त्याच्यासाठी त्यांना खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात आधी प्रेक्षकांना शुभेच्छा, स्टार प्रवाहाच्या सगळ्या प्रेक्षकांना, इट्स मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना, की तुम्हाला या निमित्तानं अ, काही आतल्या गोष्टी पण कळत आहेत आणि पुढे जाऊन खूप इंटरेस्टिंग ड्रामा, फार इंटरेस्टिंग गोष्टी कळणार आहेत. त्यामुळे त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना तर शुभेच्छा आहेतच, पण तुम्हालाही, कारण पुढे तुमची मज्जा असणार आहे, कारण तुम्हाला खूप मनोरंजनात्मक असे भाग बघायला मिळणार आहेत.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.